जागेचं नाव पण नाही माहिती सांगायला त्याच्यामध्ये.
मी बोलो ना, मी बोललो तुला.
चिखलोली डॅम.
हम्म.
जितू.
कोणतं गाव आहे माऊ?
जितू.
हा, समजा नाही.
मस्त.
काय होत आहे? कोणतं गाव आहे माऊ?
चिखलोली गाव.
चिखलोली गाव, यस, राईट माहीर. आणि तो कुठे आहे? अंबरनाथ आणि बदलापूरच्या मध्ये.
हा.
नवीन स्टेशन होणार आहे तिकडे आता, पण त्याला टाइम आहे.
त्याला अजून टाइम आहे नंतर. ते लोक.
तिकडनं रस्ता वेगळा आहे का अजून यायला?
हो, डायरेक्ट इथून गाडी जाऊ शकते, पण तिथे त्यांनी बॅरेट बंद केलेलं आहे, गेट. आता मेन नजारा तर ह्याच्यावरती गेल्यानंतर दिसेल आपल्याला. हा जो वरती आहे ना डॅम्प आहे तो, म्हणजे अडवलं आहे त्या गोष्टी.
इकडे फक्त झाडं आहेत.
व्हिडिओ टाकून देऊ आपण असे.
नाही, काढून नाही घेतली. तिला म्हणाले, तिचं म्हणणं असं की तो
अरे, इकडे पण काहीतरी आहे वाटतं. हा, इकडे पण आहे वाटतं. अरे बापरे, हे बघ हे माऊ.
तिथं रस्ता आहे.
हो भाई, कसला खतरनाक आहे हा. हा आहे डॅम. सो मित्रांनो, हा आहे चिखलोली डॅम. हो, खूप पुढे तो पाणी बघ किती खोल आहे. ती मजा घेत आहे, एन्जॉयमेंट.
ग्राउंड बघू शकता बघा.
ते टाकू शकतेस. मी आता काय बोलत नाही.
हे बघा लोकांना.
घेतला नाही, बाहेरचा पण घेतोय.
चिखलोली डॅम. काय माऊ हे?
चिखलगाव.
चिखलोली डॅम. इकडे साईडला.
अरे, वरती गाडी घेऊन यायची गरज आहे का? खाली जागा नाही.
थांबे दादा, थांब.
वरती उभं राहायचं का गाड्या लावायच्या?
भाई, आपली जनरेशन काय सुधारणार नाही. तिथे मॅक्शा पण वाळू घातलेली आहे. हा का? तर मी अरे माहीरनी पण पाण्याचा आनंद घेतला आणि मस्तपैकी माहीरला मी पवायचं शिकवलं. तर माहीर हळूहळू पाय मारत होता, पण मध्येच नाकाला हात लावतोय. त्याला माहीत नाही, जर नाकाला त्याने हात लावला तर पाण्यामध्ये तो डुबून जाईल. पण त्याला एवढा कॉन्फिडन्स नक्की आहे की त्याच्यासोबत त्याचा पप्पा आहे म्हणून. म्हणून तो बिंदास पवतोय. डोंट वरी, किती खोल आहे, काय कर, त्याला काहीच काहीच फरक पडत नाही आहे. त्याला माहिती आहे माझ्या पाठी माझे वडील आहेत. तर मित्रांनो, या तुम्ही, खरंच खूप सुंदर आहे चिखलोली डॅम. तुम्ही एकदा बघा आणि खूप मजा येईल तिकडे. पवनांचा आनंद घ्या, पण जास्त खोल असल्यामुळं जास्त आतमध्ये जाऊ नका. जिथं वरवरती तुमची जेवढी हाईट आहे तेवढंच तुम्ही पवा आणि सुखरूप घरी जावा. आणि प्लीज कोणी पण कचरा येऊन कचरा वगैरे टाकू नका तिकडे, कारण कसं आहे, आपण ती निसर्ग आहे, ते चांगलं व्यवस्थित स्वच्छ ठेवा, खूप सुंदर वाटेल अजून. ठीक आहे, thank you, धन्यवाद. Thanks for watching and like and subscribe नक्की करा.